श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात हे नियम पाळा. नंबर 1, शुक्रवारी घरात किराणा सामान आणा, कारण हा दिवस श्री लक्ष्मी देवीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी सामान आणल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 2, गुरुवारी उपवास केल्याने मोठं पुण्य लाभते. विशेषतः संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करून चंद्रोदयानंतरच तो सोडावा. नंबर 3, स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर होतात. त्यांच्या जीवनावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या स्मरणात राहा. नंबर 4, श्रीसुक्त किंवा पुरुष सुक्त अभिषेकाचे पाणी कुटुंबातील सदस्यांनी थोड्या प्रमाणात तीर्थ म्हणून प्यावे. नंबर 5, जर तुम्हाला 5 महिने दोन्ही एकादशी करता येत नसतील तर एका वर्षात किमान 24 एकादशीचे व्रत पाळा. नंबर 6, 5 पुण्यवान व्यक्ती सोमवार किंवा शनिवार या दिवशी उपवास करतात, त्यामुळे घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मी स्थिर राहते. नंबर 7, लक्ष्मीपूजेसाठी महिलांनी लक्ष्मी व्रत ठेवावे. हे व्रत दक्षिण किंवा वायव्य दिशेस ठेवावे. नंबर 8, पाण्यात कापलेले वस्त्र उकळून घर किंवा दुकानात फवारल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुला होतात. नंबर 9, गुरुपुष्यामृत योग पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी 9 नवीन नाणी खरेदी करावी. नंबर 10, जुने घड्याळ चांगल्या स्थितीत ठेवा. नंबर 11, बाथरूममध्ये टॉवेल असावेत. नंबर 12, झाडू लावताना पाणी घाला. नंबर 13, गोमूत्र आणि हळद मिसळून घरात पाणी शिंपडा. नंबर 14, मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूस रोज दिवा लावा. नंबर 15, घरात तुळस असावी. नंबर 16, संध्याकाळी अगरबत्ती आणि दिवा लावा. नंबर 17, शक्य असल्यास नवीन झोपडीत राहा. नंबर 18, झोपताना पश्चिमेला पाय आणि पूर्वेला डोके असावे. नंबर 19, किचन प्लॅटफॉर्म रंगीत नसावा. नंबर 20, दिवा लावताना 2 वाट्यांतील एक वाट दिवा म्हणून वापरावी. नंबर 21, देवदर्शनासाठी घराबाहेर पडा आणि मनापासून प्रार्थना करा. नंबर 22, स्वामी समर्थ सारामृताचे 108 वेळा पारायण अवश्य करावे. नंबर 23, दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण करावे. नंबर 24, लहान मुलांनी गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. नंबर 25. हनुमान चालिसा वाचल्याने संकटांपासून संरक्षण होते. नंबर 26. बेलाचे झाड लक्ष्मी देवीचे निवासस्थान मानले जाते. त्याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. नंबर 27. स्वयंपाकघरात कोणतीही भांडी ठेवणे शुभ मानले जात नाही. नंबर 28. वर्षभर आर्थिक सुबत्ता मिळवण्यासाठी तिरुपती किंवा कोल्हापूर येथे दर्शनास जावे. नंबर 29. प्रत्येक शुक्रवारी कोल्हापूर महालक्ष्मीच्या पाण्याचा कलश घरात ठेवावा आणि त्यातील पाणी बदलावे. नंबर 30. मंगळवारी तुळजाभवानी, रेणुका आणि सप्तशृंगी देवीच्या पाण्याचा वापर करावा. नंबर 31. श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्त्रनाम पठणाने मानसिक शांती मिळते. नंबर 32. देवाची पूजा करताना आचरण शुद्ध असावे. नंबर 33. घरात उलटे बूट चप्पल ठेवू नयेत, शनिदोष वाढतो. नंबर 34. सकाळी घर स्वच्छ ठेवा, अवलक्ष्मी दूर राहते. नंबर 35. अत्यंत मोठ्याने बोलणाऱ्या व्यक्तीवर राहूचा वाईट प्रभाव असतो. नंबर 36. इतरांविषयी वाईट बोलणाऱ्यांचे केतू खराब असते. नंबर 37. जास्त खाणे आणि वाईट वागणे याने आर्थिक नुकसान होते. नंबर 38. संध्याकाळी झोपणे आणि आवाज करणारे भांडे ठेवणे अशुभ मानले जाते. नंबर 39. रात्री झोपताना घराबाहेर झोपणे टाळावे. नंबर 40. गॅस शेगडीवर भांडी रिकामी ठेवणे टाळा. नंबर 41. सकाळी उठल्यावर लगेच चेहरा धुवावा. नंबर 42. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक चिन्ह काढा. नंबर 43. गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र मोबाईलवर ऐका, शक्य नसेल तर. नंबर 44. कोणी घरी आलं आणि राग आला तरी आदराने वागा, त्यांना नाश्ता द्या आणि मदतीची तयारी ठेवा. नंबर 45. घरात नेहमी 7, 15 किंवा महिनाभर पुरेसा धान्यसाठा असावा. नंबर 46. कुटुंबात वाद झाला तरी शांतता पाळा, कोणाला त्रास न देता व्यवहार सांभाळा. नंबर 47. घरात नेहमी ताजी हवा आणि सूर्यप्रकाश याची सोय ठेवा. नंबर 48. बुधवार व शनिवार संध्याकाळी पिंपळाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि पितृस्त्रोत वाचा. नंबर 49. आर्थिक अडचण असल्यास मंगळवार आणि शनिवार मारुती मंदिरात जाऊन दिवा लावा. मोहरीच्या तेलात 2 लवंगा घालाव्यात. नंबर 50. एकादशीचे व्रत शक्य असल्यास अवश्य पाळा. त्या दिवशी भात खाऊ नका.
लक्ष्मी प्राप्तीसाठी आणखीन खास उपाय. नंबर 1, शुक्रवारी श्री लक्ष्मीची विधिवत पूजा करा. सायंकाळी तेलाचा दिवा लावा. देवीला कमळ, गुलाब अर्पण करा. खीर, गोड पोळी, तूप, शेंगदाणे यांचा नैवेद्य द्या. ओम श्री महालक्ष्मी नमः हा बीजमंत्र 108 वेळा जपा. नंबर 2, लक्ष्मी कुबेर यंत्र पूजन शुभ मुहूर्तावर. हे यंत्र तांत्रिक दृष्टिकोनातून धनप्राप्तीसाठी श्रेष्ठ मानले जाते. यंत्र रोज पाहिल्याने मनोबल वाढते आणि आर्थिक स्थैर्य येते. नंबर 3, धनतेरस किंवा अक्षय तृतीयेला चांदीच्या नाण्यांची पूजा करा. लक्ष्मीपूजन दिवशी हे नाणे लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. नंबर 4, कनकधारा स्तोत्र दर शुक्रवारी किंवा रोज सकाळी वाचा. आद्य शंकराचार्य रचित हे स्तोत्र अत्यंत प्रभावशाली आहे. वास्तुशास्त्र व जीवनशैलीतील उपाय. नंबर 5, तिजोरी लॉकर कशी असावी? दक्षिण दिशेला पाठ करून आणि उत्तर दिशेला तोंड असलेल्या भिंतीकडे तिजोरी असावी. तिजोरीमध्ये लाल कापडात लिंबू, मिरची व हलकी साखर ठेवावी. नंबर 6, घरात धनप्राप्तीसाठी उत्तर दिशा नेहमी स्वच्छ ठेवा. या दिशेला कुबेर दिशा मानले जाते. इथे कोणताही ओला कचरा, धूळ अथवा बंद वस्तू ठेवू नयेत. नंबर 7, स्वयंपाकघरात अग्निदेवाची दिशा दक्षिण पूर्व असावी. चुलीवर अन्न बनवताना तोंड पूर्वेकडे असावे. ज्योतिषशास्त्रावर आधारित प्रभावी उपाय. नंबर 8, शुक्रग्रह बलवान करणे, धन, सौंदर्य, वैभवासाठी. शुक्रवारी पांढरे वस्त्र, दुधाचे अन्न, खडीसाखर दान करा. स्त्रियांना सौंदर्य सामग्री, काजळ, वासाचे अत्तर दान करा. नंबर 9, शनिदोष असेल तर श्री शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसा नित्य वाचावी. नंबर 10, राहू व केतू खराब असतील तर नारळ पाणी, उडदाचे पदार्थ दान करा. शनिवारी लक्ष्मी देवीची कृपा वाढवण्यासाठी विशेष नियम. दर शुक्रवार लक्ष्मीपूजनानंतर झाडूंना हळद आणि कुंकू लावून घरात ठेवा. तिजोरी किंवा पैशाच्या जागेवर दर शुक्रवारी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. घरात मोरपीस ठेवणे शुभ मानले जाते. तुळशीच्या कुंडीत रोज संध्याकाळी दिवा लावा. रात्री झोपण्यापूर्वी देवीला श्री लक्ष्मी नामावली म्हणून प्रार्थना करा. साधे पण शुभ परिणाम देणारे उपाय. रोज सकाळी झोपल्यावर उगाच मोबाईल न पाहता प्रथम देवाचे स्मरण करा. दररोज निदान 10 रुपये बाजूला ठेवून एखाद्या गरिबास अन्न द्या. घरात रोज सकाळी काही वेळ ओम किंवा मंत्र जपाचा नाद व्हावा. देवी लक्ष्मी पूजेसाठी घरात वातावरण कसं असावे? घरात प्रसन्न, शांत आणि सुगंधित वातावरण असावं. दररोज फूल, धूप, दिवा वापरा. सुगंधी अगरबत्ती, कपूर किंवा चंदन धूप लावा. दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. देवीला पांढरे फूल, खीर, तूप, गुलाब अर्पण करा. घरातील सर्व महिलांनी एकत्र येऊन जप, स्तोत्र वाचा. श्री सुक्तचा जप रोज सकाळी 11 वेळा किंवा शुक्रवारी 21 वेळा करा. मंत्र: ओम हिरण्यवर्णाम हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो म आवह. लक्ष्मी प्राप्तीसाठी खास ज्योतिषीय उपाय. कर्जमुक्तीसाठी उपाय. शुक्ल पक्षात पहिल्या मंगळवारी एक नारळ देवीला अर्पण करून वाहा. श्री कनकधारा स्तोत्र रोज वाचा. शुक्रवारी गोरगरिबांना साखर, खीर, वस्त्र दान करा. व्यवसाय, नोकरीसाठी यशासाठी उपाय. प्रत्येक गुरुवारी हळदीचा टिळा कपाळावर लावा. बुधवारी तांदळाचं कच्चं दान करा. शुक्रवारी कोरा पांढरा रुमाल देवीसमोर ठेवा, नंतर वापरा. घरात सदा लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी वास्तुशास्त्रानुसार उपाय. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा व दररोज हळद कुंकूचे स्वस्तिक करा. तिजोरी दक्षिण भिंतीला ठेवून तोंड उत्तरेकडे असू द्या. घरात तुटकी मोडकी न वापरलेली वस्तू न ठेवता सतत नवेपणा आणा. तुळशीच्या रोपास देवतेसारखं पूजा वस्त्र गुंडाळून दर सायंकाळी दिवा लावा. शुक्रवारी घरात गोमूत्र किंवा गंगाजल मिसळून पाणी शिंपडा. मन, शरीर आणि घर यामध्ये संतुलन ठेवण्यासाठी उपाय. रोज कमीत कमी 5 मिनटं ओम उच्चार करा. घरात कमळाचं चित्र, मोरपीस किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा. रात्री झोपताना आपला दिवस देवासमोर बोलून धन्यवाद द्या. कोणतीही वस्तू, अन्न घेऊन दुसऱ्याच्या घरून येताना रिकामं येऊ नका. थोडंफार अन्न, तूप, फुलं काहीतरी द्या. अगदी सोप्या पण खूप परिणामकारक गोष्टी. भांडणं, राग, चिडचिड यांचा त्याग करा. श्रीलक्ष्मी शांती मध्ये वसते. कधीही देवघरात पाय देऊ नका किंवा आरती चालू असताना मोबाईल वापरू नका. घरात स्त्रीदेवतेचा अपमान किंवा स्त्रियांविषयी वाईट बोलणं टाळा. श्री लक्ष्मी कृपेसाठी अजून प्रभावी आणि पारंपरिक उपाय. लक्ष्मी देवीसाठी खास उपाय. दररोज किंवा शुक्रवार नंबर 1, लक्ष्मी कमळ साधना 21 दिवस. एक छोटं पितळेचं किंवा चांदीचं कमळ मिळवा. त्यावर रोज सकाळी देवी लक्ष्मीला गंध, अक्षता, फुलं अर्पण करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमलवासिने नमः हा मंत्र 108 वेळा जपा. नंबर 2, श्री लक्ष्मीची महालक्ष्मी कुबेर दीप पूजा. शुक्रवार किंवा दीपावलीच्या पहिल्या दिवशी 2 तांदळाने भरलेले वाटे घ्या. एका वाटीत लक्ष्मीचा, दुसऱ्या वाटीत कुबेराचा दिवा लावा. दिव्यात मोहरीचं तेल, हळद, 2 लवंगा आणि कापूस वापरा. घराबाहेरील उपाय समृद्धी आणि शांतीसाठी. नंबर 3, पिंपळवडाच्या झाडाची पूजा. शनिवार किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाडाभोवती 7 वेळा गंध फुलं लावून फेरा मारा. पिंपळाच्या पानावर कुमकुमाने श्री लिहून तिजोरीत ठेवा. नंबर 4, प्रवेशद्वारावर या गोष्टी ठेवा. डाव्या बाजूला तांब्याच्या पात्रात पाणी व गंध, उजव्या बाजूला साक्षात श्री लक्ष्मीचे स्वागत दर्शवणारा तोरण, आंब्याची पानं, फुलं. दोन्ही बाजूंना शंखांच्या आकाराचे स्वस्तिक काढा. ज्योतिषदृष्ट्या प्रभावी उपाय. नंबर 5, राहू केतू बाधा असल्यास रात्री 8 वाजता घराच्या बाहेर एक लिंबू, 4 काळ्या मिरच्या घालून ठेवा. दुसऱ्या दिवशी ते वाहून टाका. ओम रामदूताय नमः 108 वेळा जप करा. नंबर 6, शुक्र बलवान करण्यासाठी पांढरे वस्त्र परिधान करा. पांढरं फूल दुधात गूळ टाकून देवीला नैवेद्य द्या. शुक्रवारी लक्ष्मी व्रत ठेवा. केवळ फळाहार, दुधाहार. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.